मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र Sudarshan Jadhav या आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 ऑक्टोबर आणि आज आपण आलेलो आहे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटला आज झालेला आहे दुसरा दिवस आहे टोमॅटोच्या प्लॉटचा. शेतकरी मित्रांनो, पूर्ण रोपं एकदम व्यवस्थित सेट झालेले आहेत. सगळी रोपं अशी व्यवस्थित उभा आहेत, कुठेही रोप आपल्याला पिंगळून पडलेली काय सध्या तरी पाहायला मिळत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, ओल मापात आहे, व्यवस्थित पाणी सोडल्यामुळं सगळी रोपं सुस्थितीत उभा आहेत. काय होतं की आपण पण बऱ्याच वेळा काही गोष्टी ज्या चुका केलेल्या आहेत की ज्यावेळी आपण रोप लागवड करतोय त्यानंतर लगेच आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच खत द्यायला सुरुवात करतोय किंवा काही आळवणी असतील काय असेल बाकीच्या गोष्टीची कामं चालू करतो. तर ह्यावेळी आपण ह्या रोपांना जमिनीमध्ये सेट होण्यासाठी कालावधी देणार आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळी रोप हे जन्मलं ट्रेमध्ये त्यावेळी ते त्या ट्रेला स्वतःचं घर समजतंय आणि त्यामध्येच त्याची वाढ झालेली असते. ज्यावेळी रोप आपण जमिनीमध्ये रोवलं जाते त्यावेळी कुठेतरी ते थोडं स्ट्रेसफुल वातावरणात आल्यागत होतंय. म्हणजे ज्यावेळी तो ट्रेमधून ह्या मातीच्या संपर्कात येते, जमिनीत येते, त्यावेळी त्याला सेट होण्यासाठी कमीत कमी 1-2 दिवसाचा कालावधी देणं गरजेचं आहे असं वाटतंय. कारण रोपांना नैसर्गिकरित्या थोडा ताण आलेला असतोय. रोपं जमिनीत सेट होण्यासाठी टाईम घेत असतात आणि तोच टाईम आपण देणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे आपण ॲप्लिकेशन करणार नाही. याला 2 दिवस आपण जमिनीमध्ये वेळ देणार आहे आणि वेळ दिल्यानंतरच याची आपण पुढची कामाची स्थिती चालू करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण रोप जमिनीमध्ये आता रोवल्यानंतर एक 3 दिवस तरी कमीत कमी रोपांना चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी, त्याचा स्ट्रेस कमी होण्यासाठी टाईम देणार आहे. तोपर्यंत आपण कोणतीही पुढची प्रोसेस चालू करणार नाही. आता आज पाणी देण्याची आपल्या प्लॉटला कुठेही गरज नाही, का तर काल भरपूर प्रमाणात प्लॉटमध्ये गारवा तयार झालेला आहे, पाणी पडलेलं आहे. आज थोडं एक दिवस आपण वापसा पद्धतीनं याचा पूर्ण दिवस आजचा घालवणार आहे आणि उद्या सकाळी आपण अर्धा तास आपल्या रानाची भूक बघून, काळी जमीन आहे, पाणी सोडत नाही म्हणून आपण एक 15 मिनटं ते अर्धा तास थोडं सकाळचं पाणी देणार आहे. ही प्रोसेस आपण पर डे करणार आहे. प्रत्येक गोष्ट तुमच्या पुढं मांडणार आहे की का तर खूप चॅलेंजिंग पद्धतीनं मी प्लॉट हा लावलेला आहे. का तर ह्याच्या अगोदर तुम्हाला माहीत होतं की मी 5 बाय 1.25 फुटावर लावत होतो, पण ही तिगडीनं रोपं जास्त लावून लावल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्व माहिती प्रत्येक दिवसाची अपलोड होणार आहे. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.